आपण दुकानातून अंडी खरेदी करून फ्रीजमध्ये ठेवतो. बरेच दिवस ही अंडी फ्रीजमध्येच असतात आणि जेव्हा गरज असते तेव्हा खाल्ली जातात. पण यात आपण शिळं अंड खात आहोत हे कित्येकांच्या लक्षातच येत नाही. लहान मुलांनाही नकळत शिळी अंडी खाण्यास दिली जातात. पण या खराब शिळ्या अंड्यांमुळे आरोग्याच्या समस्या सुरू होऊ शकतात. अगदी विषबाधा सुद्धा होऊ शकते. यासाठी तज्ज्ञ नेहमी अंड्यांचा ताजेपणा ओळखून तीच खाण्याचा सल्ला देतात. पण ताजी आणि शिळी अंडी कशी ओळखायची जाणून घेऊयात याच्या काही सोप्या टिप्स. नंबर एक, अंड ताजं आहे की शिळं हे त्याच्या वासावरून देखील ठरवता येतं. यासाठी अंडी फोडून त्याचा वास घ्यावा. जर त्याचा वास तीव्र असेल किंवा त्याला विचित्र वास येत असेल तर ते खराब झालं आहे. तर दुसरीकडे ताज्या अंड्यांमध्ये कोणताही वास नसतो, त्यामुळे अशी अंडी खाणं सुरक्षित मानलं जातं. नंबर दोन, ताजी आणि खराब अंडी ओळखण्याचा दुसरा मार्ग म्हणजे स्पॉट टेस्ट. यासाठी अंड फोडा आणि पिवळ्या भागाचा आणि पांढऱ्या भागाचा रंग पहा. जर पिवळ्या रंगात लाल ठिपके, काळा किंवा हिरवा रंग दिसत असेल तर ते अंड खराब आहे असं समजा. नंबर तीन, अंड्यांचा ताजेपणा तपासण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे फ्लोटिंग टेस्ट. यासाठी एका भांड्यात पाणी भरा आणि त्यात एक अंड टाका. जर अंड लगेच पाण्यात बुडलं तर समजून जा की ते पूर्णपणे ताजं आहे. जर अंड पाण्यात तरंगू लागलं तर ते पूर्णपणे खराब आहे हे लक्षात घ्यावं. नंबर चार, शेक टेस्ट. यासाठी अंडी तुमच्या कानाजवळ घ्या आणि ते हलक्या हाताने थोडं हलवा. जर त्यातून पाण्यासारखा आवाज येत असेल तर ते खराब झालं आहे असं समजावं. दुसरीकडे म्हणजे ताजं अंड हे हलवल्यावर आवाज येत नाही, कारण त्याचा पांढरा भाग आणि पिवळा भाग हा आतून जाड आणि घट्ट असतो. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.